तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये कोकणी सुयोग या चॅनलवर. तर सगळ्यांना शुभ दसरा. तर दसऱ्याचा ब्लॉग आहे.
तुला आता असे हाताला हाती घेतलेत ना, तसे त्या बाटल्याला होता जरा, मला लक्षात नाही.
तर सगळी पूजा
बाटल्याला बाटल्या
झालेली आहे.
लावून चालू बाटल्या म्हणून पडला जसं पण बाटल्याला जा अशीच लावून.
तुझा नवीन फोन आलेला आहे, ते शॉर्ट्स बघाल
नवीन नवीन
मस्तपैकी. आता
आलं पिंजरा लावले बाटल्याला.
मी सोनं देऊ आणि गाडीची पूजा करायला जाऊया आपण.
हम्म सिलिंडरला
आणि इथे एक सत्यनारायणची पूजा आहे, इथे पाया पडू आणि मग येऊ घरी.
बाटल्याला बाटल्याला लक्षात नाही मला लावायचं. आलं पिंजर लाव पडदा एक.
सोनं दिलं का? सोनं
बरं मी आले होते होतो आपण पहिला काय आले होते ना
जाऊ ना,
दरवाजा बंद करून जाते, लोक येतील घ्यायला
उशीर येते लोक
चला हे चला चला सोनं आल्या देऊया.
येतील.
आता जाऊया गाडीची पूजा करायला. चला,
तांदूळ लावणे पण नंबर प्लेटला लाव, नंबर प्लेट दोन्ही लाव. पेलाच्या मागे लाव ना, नंबर टिकला पाहिजे. टेम्पो तो त्यांच्या मागे टायर लागेल. खाली अशी आरती वाकून जरा वाकून जरा वाक. हा अशी खाली वरून फिरव.
गाडीची पूजा करताना जमल का बघा सावकार.
बाटल्या टायरला
पाय होतो याच्यावरून तो पुढे पुढे बा.
थांब थांब.
गुलाब दे ना गुलाब.
हो
मॅचिंग मॅचिंग केलं. अरे, तुझ्या गाडीला नाही लावलं.
माऊलींची कुठे आहे?
तर आता आम्ही आलोय शिवच्या घरी. शिव बघा गाड्यांची पूजा करतोय मस्तपैकी. हे बघा, ए भा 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 भा, काय नाही नाही काय नाही काय नाही, थोडं चुकून पडलं, चुकून चुकून पडलं.
थांब रे, थांब. अरे, तू तर आहेस ना खरंच.
ठीक आहे, चला पूजा करतोय. तुम्हाला त्याचा व्हिडिओ बघायचा आहे तर शॉर्ट्सला जा. थांब पिल्लो, शॉर्ट्सच्या त्याच्या चॅनल आहे, त्याच्या चॅनलला जाऊन बघा. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आता मी काढतोय त्याचा व्हिडिओ. काढतेस तू?
मी उभा राहते.
हा काढ, चल. आता शिव आमचा पूजा करतोय. बघा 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 बघा, एकदम पद्धतशीर. हे हळू टाक सगळे. त्या गाडीला पण लाव टिक्का. चला टिक्का लाव, टिक्का. बस बस तांदूळ टिक्का लाव त्या गाडीला, त्या गाडीला लावा तिकडच्या. इकडे एक गाडी आहे बघा. गाड्या तरी आम्ही कमी ठेवल्यात. ते लावायला लाव, ह्याला लाव ना आता, ह्याला लाव ना, ह्याला लाव ना. हा सांगावं लागतं आमच्या माणसांना, काय करणार. सोनं देव्या पिलूला, सोनं देव्या पिलू धर, सोनं घे चल पिलू धर.
हे घे, हे घे, मामाला सोनं दे आणि गुलाब दे.
मामाला काय बोलशील? happy dasara मामा बोल. हगी दे, हगी दे,
हा घे, तुला पण happy dasara. ए हागी दे मला, हागी दे, हागी.
हगी दे, हगी दे.
I love you.
किच्ची पाया पड मामाच्या, चल.
No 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 हागी हागी नो हागी नो नो.
<laughs> पडला पडला पडला.
सोना आहे तो. हा, आता आईला देतो आम्ही. इधर गाडीला ठेव, आपल्या गाडीला ठेव, गुलाब ठेव गाडीला. हा आता आम्ही देतोय, हे घ्या.
थांब रे, दिसतंय का बघ आपण.
हा अरे दिसणार इकडनं, थांब. हे इसको ना इसको बडा करते. हा शुभ दसरा.
हॅपी दसरा रे.
पाय लागो, पाय लागो.
मी पण पडते, कधीतरी पडायचं असतं.
हा मोठं गिफ्ट नाही भेटणार भाऊबीजला. चला
झालं, इन्सर्ट करून मोकळा झालं दसरा.
चला चला चला, आम्ही चाललो. Bye bye. तुला बाय बाय कर.
बाय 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 बाय.
येतोय मी, येतोय येतोय. कपडे बदलून येतोय, कपडे बदलून.
ए आपला नाच बघायला जायचंय.
नाच बघायला जायचं, थांब आलो मी लगेच.
मी पण आवडते पटापट.
तर आम्ही आलेलो आहे पूजा करून घरी आणि आमची मम्मी गेलेली इम्पॉर्टंट कामासाठी, महत्वाचं काम आहे ते गेलंच थोड्या वेळात. तर आम्ही एकमेकांना सोनं देऊ आणि मग नंतर थोडं चाळीमध्ये पब्लिक येईल, बघायलाच तुम्ही दसऱ्याचा व्लॉग enjoy करा. तर हे बघा पुऱ्या बनतात तिकडे आणि असणार आहे नंतर आम्रखंड. आणि पप्पांची इकडे पूजा अजून चालूच आहे, काही संपत नाही पूजा पप्पांची. तर वरती नाच आहेत, गाडी पूजा गेली तिथे. तर बघूया आपण जाऊया. पाऊस नसला तर नाच चांगले होतील, पण दाखवू शंभर टक्के.
कोकणातली शान आहे ती शक्ती तुरा एकता क्रीडा मंडळाच्या मैदानामध्ये
हां कोकणातले छान आपल्या शक्ती तुरा. तर बघू डबल बारी आहे तर जाऊया आपण बघायला.
दसऱ्याच्या सगळ्यांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हा बोला, यांना बोलायला. हा हा एक मिनिट थांबा थांबा, हा थांबा थांबा गाईज गाईज थांबा.
दसऱ्याच्या एक मिनिट हा. विजयादशमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप आमच्या मोकणा परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. सुखी राहा, व्यवस्थित राहा, कामाधंद्याला सगळं येऊया आणि देवबाप्पाच्या चरणी, अंबिकाच्या मातेच्या चरणी तुम्हाला खूप खूप भरभराटी जावो, हे वर्ष सुखाचे जावो, हीच आमच्या देवीच्या चरणी प्रार्थना.
प्रार्थना. हा तर हे असेच आहेत, तुम्हाला नाचामध्ये पण दिसतील. तर भेटू आपण थोड्या वेळाने. पप्पा या इथं, चला सोनं देऊया. तुमच्या मम्मीने चेंज पण केले ड्रेसिंग, काय बोलायचं.
माझ्या लाडक्या भावाला सोनं देतो, सोन्यासारखं माझ्या देवाला देव करा.
हम्म हे घ्या, हे घे मम्मी, पकड मोबाईल. चल कसं पकड आता. हा कॅमेरा हात सगळा बाबा हो, काय दिसतोय आम्ही. तर शुभ दसरा तुम्हाला एकदम मस्त छानछानीत. आज अरे अरे हा चला.
राम राम. सोन्यासारखा हो बाबा, सोन्यासारखा हो माझा वासरा.
हा तर मम्मी या आता तुला पकडा असं कॅमेरा.
माझा नका घेऊ
नाही नाही असू दे असू दे,
अर्धावट घेतो,
आपण.
आपच येणार. शुभ दसरा. ये मिठाई दे, मिठाई दे, मिठाई दे, मिठाई दे, मिठाई दे.
काय मारा त्याच्यावर.
नाही का, मी कधी पण हिला विश्वासच नाही.
पडदा कर सारखं जरा.
हा पप्पांना भरवतो थोडासा. पप्पांना हे घ्या या
साडी सोडते तर ही दोघं तरी बोलतात, साडी सोडू नकोस.
तुला बोलला म्हणजे
चालू आहे ना. हा हे घ्या, पकडा असं. हा व्हिडिओ चालू आहे, तुम्ही काय भांडताय? आजच्या दिवशी तरी भांडू नका.
तर आपण थोडा थोडा खाऊ.
हा थोडं थोडं. हा तुला जास्त आला, तुला जास्त कमी आला.
एवढं नाही.
हा हा तू का आता? हा शुभ दसरा.
शुभ दसरा. सोनं घेईन सोन्यासारखा हो.
हम्म.
सोने सांगा
बाजूच्या सोन्यासारखा तुला घे.
सोन्याचा हो.
शुभ दसरा. मा पाय पडू नका.
पाय पडायचं असतं.
धर.
जावा घ्या आता. हा खोबरं आपला
खोबरं का दिलंय?
कोबरा आपला आपल्या देवाला कोबरा लागतो.
देतो.
तो रो असतो ना, रो आपल्याला लागतो.
ऋतू बोलल्याप्रमाणे पाय पडलेला आहे माझा, थोडासा हलका पाय लागलाय.
आपल्या देवा दुसऱ्या देवाला रो असतो.
मी खोबरं सोनं घे सोन्यासारखी हो.
सोन्यासारखी नाही, सोन्यासारखी नाही.
बरोबर सोन्याचं झालं ना, सोन्याची दिसते ना.
हम्म.
सुखी राहा. आणि कोबरा नाही दिलास?
नाही घेतलं.
कोबरा घ्यायचा कधी नाही.
ह्यांना ह्यांना बघा तुम्ही, हे बघा आजच्या दिवशी पण मम्मी बोलवती.
अरे इकडे असे का?
हा हे बाय हाय.
असेच उभे राहा नीट बरोबर आहे का?
नाही त्या दिवशी दिवसच जात नाही चांगला.
अगं मी पडते ना.
पप्पांना लावते पाय पडायला. म्हणून काय झालं, काय नाही, लक्ष्मी असते.
बायको म्हणजे लक्ष्मी असते घरची.
हा ए चलो.
मी नाही घेणार तुमचा उम्मा.
<laughs> अगं नको ग माझा उम्मा, आपण झालो म्हातारे उम्मा.
तिला पेढा पेढा भरवा, पेढा भरवा तिला.
पेडा नाही थांब, हा येतोय गो, महाग आहे.
अक्का नको सर, बरी एवढा
धर.
थोडासा एवढा नको, और एवढा नको.
हा धर इकडे ते.
हम्म
मी देते द्या तुम्हाला.
हा मी हा धर पकड.
हम्म happy birthday to you.
जरा हॅपी बर्थडे टू you.
नाही लावून नाही. हा बड्डे आहे काय?
तू खाल्ला? आगे आकर आकर खा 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 खा.
बड्डेच्या कॉन्टॅक्ट बड्डेच्या
अरे ठेवा खाली.
मला दे अर्धा, मला पण भरव ना.
कॉन्टॅक्ट लावला बड्डे.
हा हम्म बस मम्मीला दे.
नको मला, मी खाल्ला. जरा आहे का? हम्म.
हे काय पुढच्या दस पुढच्या दसऱ्याला सोबत आहे.
शुभ दसरा आणि पुढच्या दसऱ्याला जोड्या या.
हा दोघांनी पाय पडायच्या.
happy Dussehra.
माहित ना, जोड्या या म्हणजे.
बांध नीट बांध. अरे सुटतोय,
म्हणजे ठेवलं ना.
नीट बांधा जरा.
मस्त बघा भारी.
तर मित्रांनो पुरी श्रीखंड बटाट्याची भाजी आणि ताईने दिले छोलेची भाजी, छोलेची. तर आता आणि इकडे हा ताईने पुरणपोळ्या बनवल्या आहेत, कारण की ताई तिकडे पूजेला आज बसलेली, सत्यनारायणची पूजा होती. तर मम्मी आमची एक एक खोलून दाखवते, बाबा हे पण दाखव. हे बघा आमटी, पुरणपोळ्या, श्रीखंड, आज सगळं गोड गोड. तर जेवूया पटापट, कारण की तिकडे नाच आहे. बघू आपण जास्त पर्यंत राहिला तर आपण शूट करू.
आणि तुम्हाला दाखवेन, पण ह्या व्हिडिओत नाही, ते सेपरेट टाकू आपण, त्याने मोठे मोठे असतील. तर आता ब्लॉग दसरा vlog करूया एंड. तर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.